पैठण शहरासह तालुक्यात सर्वत्र शांततेत गणपती बाप्पाचे विसर्जन पार पडले. विसर्जन मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने गणेश भक्तांनी हजेरी लावली होती. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत भक्तांनी बाप्पांना निरोप दिलाय.
सकाळपासून लहान लहान गणेश मंडळांनी गोदावरी नदी पात्रात बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन केलं. सायंकाळी मोठ्या मंडळाने विविध सजवलेल्या वाहनावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून मोठ्या जल्लोषात खंडोबा चौकातून ढोल ताशासह डीजे आवाजात मिरवणुकीला सुरुवात झाली. पैठण शहरातील मानाचा गणपती म्हणून ओळख असलेल्या कापड मंडईच्या गणेश मंडळाने मिरवणुकीत व्यसनमुक्ती आणि महिला अत्याचार यावर सुंदर पथनाट्य सादर करून शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं. शहरातील परदेशीपुरा येथील हिंदू प्रतिष्ठान आणि एकदंत गणेश मंडळांची संयुक्त विसर्जन मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने महिला आणि मंडळाचे कार्यकर्ते विशेष वेशभूषा करून सहभागी झाले होते. विसर्जन मिरवणुकीत राष्ट्रवादी शहराध्यक्ष जितू परदेशी, देवकाबाई नगरकर, नगरसेविका अलकाबाई परदेशी, चंदन लक्कडहार सहभागी झाले होते. या मिरवणुकीत महिलांनी हिंदी मराठी गाण्यावर ठेका धरत गणपती बाप्पाला निरोप दिला. लोहार गल्ली येथील गणेश मंडळाने पारंपरिक लेझिम खेळाचं सादरीकरण केलं. प्रामुख्याने शहरातील व्यापारी गणेश मंडळाने भव्य मिरवणूक काढली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने व्यापारी सहभागी झाले होते. रात्री 12 वाजेनंतर सर्व मिरवणुका गोदावरी नदी पात्रात पोहोचल्यावर आरती करून मोठ्या भक्तिभावाने बाप्पाला निरोप देण्यात आला. Gautam Bankar, MCN news, Paithan.